केला षडूर्मीचा मार म्हणणं, संसाराला आम्ही लात मार. त्याचं कारण सांगतो. संसाराला लात मारली काय कारण? महाराज म्हणतात काही नाही, त्याचं अंकित झाल्यामुळे संसाराचं स्वरूप आम्हाला कळालं. हा संसार नेमका काय आहे हे कळालं, त्यामुळे आम्ही संसाराला काय केलं? बाजूला राखलं. एक व्यवहार सांगतो तुम्हाला. एखाद्या वस्तूविषयीचं परिपूर्ण ज्ञान झालं, ती वस्तू चांगली आहे की वाईट आहे कळालं की संपलं. ती वस्तू जर चांगली असेल तर मनुष्य ती वस्तू जवळ ठेवतो आणि ती जर वस्तू वाईट असेल तर त्या वस्तूला काय करतो? बाजूला करतो. महाराज म्हणतात आम्ही संसाराला लात मारली काय कारण? मग त्याची काही अनेक कारणं महाराजांनी संतांनी आपल्याला सांगितलेली आहेत. महाराज म्हणतात संसाराला लात मारली त्याचं पहिलं कारण, या संसाराचं आम्ही चिंतन केलं, सगळ्या दुःखाचं मूळ आम्ही शोधलं आणि सगळ्या दुःखाचं मूळ शोधल्यानंतर आम्हाला कळालं सर्व दुःखाचं मूळ काही नाही, हा संसार आहे. संसार चौकडे इंगळ विश्रांती नाही कोठे.
दुःखमूळ नाही पोटे रात्रंदिवस
म्हणून आम्ही संसाराला काय केली? लात मारली, लाताळीला संसार. दुसरं कारण महाराज सांगतात आम्ही या संसाराला लात मारली, संसाराला बाजूला केलं, त्याचं कारण म्हणजे या संसारामध्ये सुखाभास, या संसारामध्ये सुख नाही, जे आहे ते केवळ सुखाभासच आहे. आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल, परवा सुख मिळेल, या सुखाच्या आशेवरती मनुष्य जगतो. महाराज एक दिवस असं होतं, हा काळ येतो आणि आपला काय करतो? देह घेऊन जातो. सर्व सुखाची या आशा जन्म गेला.
असा जन्म गेला
म्हणून आम्ही काय केलं? या संसाराला लात मारली, संसाराला बाजूला केलं. दुसरं कारण महाराज सांगतात या संसाराला आम्ही बाजूला केलं, त्याचं कारण म्हणजे आम्ही संसाराचं चिंतन केलं, हा संसार असार आहे, असार फल कटतो येथे सार भगवंत.
संसार
म्हणून आम्ही संसाराला काय केलं? बाजूला केलं. आणखीन किती प्रमाण देऊ? महाराज एके ठिकाणी असं म्हणतात या संसाराला लात मारली त्याचं कारण म्हणजे हा संसार खरा नाही, हा संसार खोटा आहे, खोटा ऐसा संसार मज पायी द्यावी थार. एवढंच नव्हे, या संसाराला लात मारली, संसाराला बाजूला केलं, कारण हा संसार गोड नाही, हा संसार कडू आहे, नलगे गोड हा संसार.
संसार
आणखीन शेवटचं प्रमाण देऊ. महाराजांना विचारलं, महाराज या संसाराला लात मारली काय कारण? काही नाही, या संसाराला आम्ही बाजूला केलं, त्याचं कारण म्हणजे हा संसार देव आणि जीव याच्यामध्ये विघ्न निर्माण करणार आहे, म्हणून आम्ही संसाराला काय केलं? बाजूला केलं. म्हणून रुसलो गा संसारा सर्प विकार पांढरा, तुझसी अंतराय रे दातारा, याची दावेदार आपण.
पांढरा
म्हणून आम्ही संसाराला लात मारली, संसाराला बाजूला केलं. हे सगळं जरी खरं असलं, या संसाराला लात मारण्याचं जे सामर्थ्य आम्हाला प्राप्त झालं, एकच कारण आम्ही त्याचे काय झालो? अंकित झालो. त्याचे अंकित झाल्यामुळे लाताळीला संसार केला षडौर्मीचा मार. एवढंच नव्हे, महाराज पुढे सांगतायत बळियाचे अंकित झाल्यामुळे झालं काय? जनतन धन केले तृणाही समान.
केले तृणाही समान
म्हणजे अन्वय लावताना असा लावा, जनतृणा समान एक, तनतृणा समान दोन आणि धनतृणा समान तीन. तृण म्हणजे गवत.
जनतृणा समान म्हणजे लोकांना किंमत द्यायची असा त्याचा अर्थ नाही. काय आहे, भगवत भक्ताला एकांतात राहायला आवडतं. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्मरस, किंवा तुका म्हणे आता ऐका बेचन त्यजोनिया जन जन तृणा समान, तन तृणा समान.
एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्म सेवनी भक्ती करा.
तन म्हणजे देह, शरीर. शरीर तृणा समान म्हणजे काय? आता या शरीराविषयीची आसक्ती राहिलेली नाही. बळियाचे अंकित झाल्यामुळे काही काय देह गेला काय आणि देह राहिला काय, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ.
राहो पांडुरंगी दृढ.
कारण या देहाचं वर्णन जर आपण पाहिलं तर हा देह कुठे चांगला आहे मला सांगा. शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, नाही
शरीर दुर्गंधीचे भंडार, शरीर दुर्गंधीचे तार, नाही अपवित्र
नाही अपवित्र
अपवित्र शरीर ऐसे.
शरीर ऐसे.
शरीरायसे,
बरं, या शरीराविषयी विषयीची आसक्ती बाळगण्यासारखं आहे तरी काय? हा देह, हे तन, हे शरीर माझं माझं म्हणायचं कशा करता? कारण या देहावरती मालकी आपली नाही. या देहावरती मालकी कुणाची आहे? काळाची.
देही काळाचे
देह हे काळाचे,
काळाचे धन
धन कुबेराचे.
धन कुबेराचे.
कुबेराचे.
महाराज खरं सांगू काय, लोक संसारामध्ये माझं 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 म्हणतात. अरे बाबा, हाय काय तुझं सांग मला. देह तरी तुझा आहे का सांगा? हा देह म्हणजे काळाकडून घेतलेला एक प्रकारचा उसना आहे, उसना. जसं आपण एखादी मुंबईमध्ये महाराज खोली घेतो की नाही भाडे तत्वावरती, 11 महिने झालं की संपलं, खाली करावी लागते, तसंच आहे महाराज. त्याच्याशी केलेला एक करार आहे. ज्या दिवशी करार संपेल, संपलं महाराज, तो येईल आणि त्याचं काय करेल, घेऊन जाईल. कशाला माझं माझं महाराज. जन तृणा समान, तन तृणा समान, धन तृणा समान. धनाविषयीची आसक्ती संतांनी बाळगली नाही. तुकोबारायांचं चरित्र सगळ्यांना माहीत आहे. महाराज म्हणतात जन तन धन केले तृणाही समान. कशामुळे झालं? त्याचे अंकित झाल्यामुळे. महाराज आणखी पुढे सांगतात, बळियाचे अंकित झाल्यामुळे झालं काय? ज्याला तुम्ही मोक्ष मोक्ष म्हणता, ज्याचं फार मोठा गाजावाजा करता, हा मोक्ष आम्हाला मिळाला नाही, तर मोक्ष आमच्या हातामध्ये आला. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.